मानवी हक्क सुरक्षा दल, भारतीय दलित आदिवासी व सेना महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष जगदीश कुमार इंगळे व भूमिहीन सर्व कार्यकर्त्यांनी दिनांक 26 नोव्हेंबर रोजी मेकर येथील शिवसेना कार्यालयावर लक्षवेधी आंदोलन करून आमदार संजय रायमुलकर यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात महाराष्ट्र विकास आघाडी सरकारचे विद्यमान मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी सर्वांसाठी शेती धोरण राबवून बहुतांश ग्रामीण भागात अनुसूचित जाती जमाती भूमिहीन लोकांना महसूल व वन विभागाच्या जमिनीवर शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे विधिमंडळाच्या अधिवेशनात भूमिहीनांसाठी धोरणात्मक शासन निर्णय घेणे अपेक्षित आहे.
एक प्रमुख अशी मागणी आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचे राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाने सर्वांसाठी घरे 2022 हे धोरण जाहीर केलं. त्याच धर्तीवर महाराष्ट्र विकास आघाडी सरकारचे विद्यमान मुख्यमंत्री आपले उद्धवरावजी ठाकरे साहेब यांनी सर्वांसाठी शेती हे धोरण राबवून ज्या ज्या भूमिहीन लोकांच्या ताब्यात शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमण नियमानुकूल झाले पाहिजेत, त्यांच्या नावावर रितसर सातबारा झाला पाहिजे, त्यांचा फेरफार झाला पाहिजे. याच्यासाठी येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात त्यांनी शासन निर्णय निर्गमित करावा. ही एक प्रमुख मागणी. तिकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या कार्यालयासमोर आता आम्ही बसण्याचा निर्णय संकल्प घेतलेला.
बरं, माझा प्रश्न असा आहे की भाई, आज 26 नोव्हेंबर आहे आणि संविधान दिन आहे, मग तुम्ही आजचाच दिवस का निवडला?
संविधान दिवस म्हणजे हा स्वाभिमानी दिवस आहे आणि स्वाभिमानी दिवशी स्वाभिमानीच लोक आंदोलन करतात. त्याच्यामुळे आता स्वाभिमानी लोक असल्यामुळं आणि सगळी
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.